पावसाळी थंड वातावरणात इडली डोशाचं पीठ फर्मेंट करणं थोडंसं जोखमीचं काम होतं. आज मी तुमच्यासाठी दोन वेगवेगळ्या पद्धतीत इडली डोशाचं पीठ पावसाळी दिवसांमध्ये सुद्धा कसं फर्मेंट करायचं ते घेऊन आलेली आहे. आता हे पीठ तुम्ही बघू शकता किती हलकं छान पांढरं शुभ्र झालेलं आहे. घरगुती साहित्यात हे पीठ तुम्ही तयार करू शकता. अगदी पाच सहा दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. तर या पिठापासून फक्त इडलीच नाही तर डोसा, आंबोळी, उत्तप्पा, आप्पे सगळं सगळं तयार करू शकता. वाटी आणि ग्रामचं प्रमाण देऊन हे पीठ कसं तयार करायचं ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल, तुमचं नेहमी पीठ चुकत असेल तर या व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स तुमच्या उपयोगी येतील अशा दिलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. टीप नंबर एक, इडली डोशाचं पीठ नेहमी तुम्ही तयार करता नक्की त्याला तांदूळ कोणता घ्यायचा म्हणजे तुमची इडली छान जाळीदार, मऊ, लुसलुशीत होईल, चिकट होणार नाही किंवा चिवट होणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, घरातला कोणताही एखादा जुना तांदूळ ज्याचा भात केल्यावर छान सुटसुटीत किंवा मोकळा होतो असा अगदी कोणत्याही प्रकारचा तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. रेशनिंगचा तांदूळ वापरला तरी सुद्धा चालू शकेल. तुम्हाला जुना तांदूळ मिळाला नाही तर इडलीचा स्पेशली तांदूळ सुद्धा किराणा स्टोअरमध्ये, मॉल्समध्ये अगदी सहज उपलब्ध होतो. तो इडलीचा तांदूळ तुम्ही घेतला तरी सुद्धा चालू शकेल. दुसरी टीप, आता हे प्रमाण घेण्यासाठी घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटी किंवा पेल्याच्या प्रमाणाने किंवा मेजरिंग कपने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे. कोणत्याही पदार्थाला जर प्रमाण व्यवस्थित असेल तो पदार्थ अजिबात चुकत नाही. तर या मेजरिंग कपने बरोबर तीन कप पण मोजून घेताना असं हे सपाट आपल्याला तीन कप तांदूळ मोजून घ्यायचा आहे, म्हणजे याचं योग्य प्रमाण आपल्याला मिळतं. एका भांड्यामध्ये तीन कप जुना तांदूळ काढून घेतलेला आहे. तुम्ही एखाद्या वाटी किंवा पेल्याने घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तर या कपाने तीन कप म्हणजे वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात हा जुना रेशनिंगचा आपण इथे तांदूळ घेतलेला आहे. आता ज्या वाटीने तुम्ही तीन कप तांदूळ घेतलेला आहे अगदी त्याच कपने एक कप उडीद डाळ घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात. डाळ घेताना सुद्धा तांदळाप्रमाणे असं हे सपाट आपल्याला भरून घ्यायचं आहे. जे तांदूळ डाळ तुम्ही मोजून घेताय असं सपाट घेतल्यामुळे तुमचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. तर इथे आपण बरोबर अर्धा चमचा किंवा ग्रामने मोजाल तर साधारणतः दहा ग्राम भरून आपण इथे मेथीदाणा घेतलेला आहे. अजिबात इडली कडू होणार नाही. शिवाय थंडी पावसाच्या दिवसांमध्ये मेथीदाणा घातल्यामुळे पीठ तुमचं लवकर फर्मेंट होतं. तांदूळ आपला इथे अर्धा किलो आहे आणि साधारणतः डाळ दोनशे ग्राम आहे, म्हणजे सातशे ग्राम आपण इथे डाळ तांदूळ घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. एक सात आठ तास किंवा रात्रभर आपल्याला हे डाळ तांदूळ भिजत ठेवायचं आहे. शक्यतो डाळ तांदूळ रात्रीच भिजत ठेवा, म्हणजे सकाळी एक दहा अकरा वाजता तुम्ही हे पीठ चांगलं वाटून फर्मेंट करायला ठेवू शकता, कारण रात्रीच्या तुलनेत दिवसभरात हलकंसं गरम वातावरण असतं.
सकाळी बघितल्यावर डाळ तांदूळ असा छान टम्म फुगलेला आहे आणि जे आपण डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी होतं ते अजिबात फेकून द्यायचं नाही. यामध्ये बऱ्यापैकी आंबटपणा असतो आणि हे पीठ फर्मेंट करायला मदत करतं, म्हणून हेच पाणी वापरून आपण पीठ चांगलं बारीक करून घेणार आहोत. म्हणजे पिठालाही आंबटपणा येईल आणि पीठसुद्धा छान लवकर फर्मेंट होईल. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. आता दुसरीकडे ज्या कपने डाळ तांदूळ मोजून घेतलेला होता अगदी त्याच कपने एक कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात जाड पोहे घेतलेले आहे. पोहे एका वाटीमध्ये काढून घेतलेत, एका दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि धुतल्यानंतर हे पोहे आपण दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पोहे घातल्यामुळे तुमच्या इडलीला छान मऊसूदपणा येतो. आता इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सुरुवातीला डाळ तांदूळ भिजवून घेतलेला एक दोन दोन पळी घातलेला आहे आणि हेच भिजवलेलं पाणी आवश्यकतेनुसार किंवा कमीत कमी पाणी घालून हे छान बारीक पीठ आपण करून घेणार आहोत. लक्षात असू द्या, या पाण्यामध्ये जमेल तितकं थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि जमेल तितकं छान बारीक तुम्हाला हे पीठ करून घ्यायचं आहे. पीठ हातावर घेतलं की अगदी लोण्याप्रमाणे मौसूद जाणवतंय. म्हणजेच काय, जितकं पीठ तुमचं बारीक मौसूद लोण्याप्रमाणे तितकी तुमची इडली सॉफ्ट होणार आहे. असं हे पीठ आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, जमेल तितकं थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि छान बारीक तुम्हाला हे पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे साधारणतः दोन मिनिटांनंतर पोहेसुद्धा छान भिजून मौसूद तयार आहे. आता डाळ तांदळाबरोबर थोडे थोडे पोहे, थोडं थोडं हे पाणी घालून सगळं पीठ असं हे आपण करून घेतलेलं आहे. एक साधारणतः सहा ते सात बॅचमध्ये हे डाळ तांदूळ पोहे थोडं थोडं पाणी घालून आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पीठ संपूर्ण तयार झालं की साधारणतः चमचाने एक पाच सहा मिनिटं चांगलं आपण याला ढवळून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, सगळी जिन्नस छान एकजीव होतात किंवा असं हे छान ढवळून घेतलं किंवा एकजीव करून घेतलं की पीठ हलकं तयार होतं. आता ज्याही भांड्यामध्ये टोपामध्ये वगैरे तुम्ही हे पीठ करत असाल ते शक्यतो स्टील किंवा काचेचं असावं, कारण पदार्थ आंबट असल्यामुळे अजिबात तांबं पितळ किंवा कोणत्याही मेटलमध्ये तुम्हाला करायचं नाही आणि थोडंसं मोठं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. कारण कधी कधी काय होतं माहिती आहे का, जास्त पीठ ओव्हरफ्लो झाल्यामुळे पीठ तुमचं खालीसुद्धा येऊ शकतं. म्हणून काय करायचं, एखादं ताट घ्यायचं आणि त्यावर तुम्हाला हा टोप ठेवायचा आहे. असं केलं की जरी तुमचं ओव्हरफ्लो होईल किंवा पीठ जास्त फर्मेंट होईल तर या ताटामध्ये पडेल. वेगळ्या कोणत्या भांड्यामध्ये ठेवत असाल तर ते भांडंसुद्धा खराब होणार नाही. आता हे पीठ आपलं तयार झालं आहे. आता दोन भागांमध्ये तुम्हाला पीठ फर्मेंट कसं करायचं ते सांगते आहे. आता तुमच्याकडे एखादा मोठा टोप असेल, इडलीचं मोठं भांडं असेल किंवा कुकर असेल, त्यामध्ये ग्लासभर पाणी छान कडकडीत तुम्हाला गरम करून घ्यायचं आहे. खाली काढून घ्यायचं आहे किचन प्लॅटफॉर्मवर आणि त्यामध्ये तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. घट्ट झाकण लावून भांड्यावर एखादं गरम कापड किंवा ब्लँकेट वगैरे टाकून तुम्हाला किचन प्लॅटफॉर्मवरच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे किचन प्लॅटफॉर्मचं वातावरण गरम असतं, शिवाय दिवसभर तुम्ही हे पीठ जर फर्मेंट करत असाल तर लवकर फर्मेंट होतं. पीठ फर्मेंट करण्याचा दुसरा प्रकार, तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन असेल तर फक्त मायक्रोवेव्ह मोडमध्ये एक तीन ते चार मिनटं फक्त ओव्हन तुम्हाला गरम करून घ्यायचं आहे. स्विच काढायचं आहे, बटन बंद करायचं आणि गरम मायक्रोवेव्ह किंवा ओव्हनमध्ये तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे साधारणतः एक पाच सहा तासामध्ये तुम्ही इथे बघू शकता असं हे पीठ छान फर्मेंट होऊन तयार होतं. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन असेल तर या पद्धतीने नक्की करून बघा, शंभर टक्के कारगर आहे. जर नसेल तर तुम्ही कुकर किंवा एखाद्या मोठ्या टोपामध्ये करू शकता.
दोन्ही पद्धतीत पीठ कसं फर्मेंट करायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पिठाला तुम्ही जाळी बघू शकता किती सुंदर आलेली आहे, अगदी मस्त आलेली आहे. इतक्या थंड वातावरणात सुद्धा पीठ अगदी छान मस्त जाळीदार तुमचं फर्मेंट झालेलं आहे. हे पीठ जरी असं वरपर्यंत आलं असेल, पीठ थोडंच असतं पण जाळी किंवा फर्मेंट चांगलं झाल्यामुळे असं हे वरपर्यंत येतं. आता भांड्याला लागलेलं सगळं पीठ एकसारखं आपण करून घेणार आहोत, कारण ताटामध्ये सुद्धा पीठ आहे म्हणून सगळं भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. अर्धा किलो तांदूळ घेतलेला होता, दोनशे ग्राम डाळ होती, शंभर ग्राम पोहे होते, थोडे मेथीदाणा, म्हणजे साधारणतः एक आठशे ग्राम आपली ही सगळी जिन्नस होती. त्यापासून साधारणतः एक दीड ते पावणे दोन किलो आपलं हे इडली डोशाचं पीठ घरामध्ये तयार केलेलं आहे. आता तुम्हाला लागेल तितकंच पीठ घ्यायचं आहे. यातलं अर्ध पीठ फ्रीजमध्ये मी ठेवून देणार आहोत. एक पाच सहा दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. आता उरलेलं हे पीठ आहे, यापासून आपण डोसा आणि इडली तयार करणार आहोत. चवीपुरतं लागेल तितकं मीठ घेतलेलं आहे. इथे आपण अर्धा चमचा मीठ घातलं आहे. आणि या पिठामध्ये विशेष म्हणजे काय माहिती आहे का, अजिबात तुम्हाला सोडा वगैरे वापरावा लागत नाही. अगदी छान मऊ लुसलुशी जाळीदार इडली तुमची तयार होते. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही असे आप्पेसुद्धा तयार करू शकता. पीठ थोडं पातळ करून पेपर डोसा किंवा डोसेसुद्धा तयार करू शकता. आपण इथे इडल्या तयार करणार आहोत, त्यासाठी इडली पात्राला थोडं थोडं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. हाताने किंवा ब्रशने असं छान याला लावून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर एखादं कॉटनचं कापड ओलं करून यामध्ये घालून त्यावर तुम्ही इडल्या घालू शकता, ते सुद्धा अगदी सोयीस्कर आहे. आता इडलीचं पीठ भांड्यामध्ये भरत असताना अगदी काठोकाठ न भरता थोडं कमी कमी भरायचं आहे, म्हणजे इडली छान फुलून वर येते. आता दुसरीकडे इडली स्टीमरला तांब्याभर किंवा दोन ग्लास आपण पाणी छान झाकण लावून उकळून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली की दोन्ही भांडी आपण इडलीची यावर घालणार आहोत. लक्षात असू द्या, पाण्याला उकळी येणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण खालून पाण्याची वाफ लागल्यामुळे तुमची इडली छान मऊसूत आणि लवकर शिजून तयार होते. तर सुरुवातीच्या मोठ्या आचेवर पाच मिनिटं आणि सात ते आठ मिनिटं मध्यम आचेवर, म्हणजे एक बारा ते तेरा मिनिटं तुम्हाला ही इडली मस्त वाफवून घ्यायची आहे. मी घड्याळात बरोबर बारा मिनिटाचा वेळ लावून ही इडली वाफवून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा तसं करू शकता, म्हणजे जास्त घट्ट सुद्धा जास्त शिजवल्यामुळे होणार नाही, परफेक्ट इडली तुमची तयार होईल. थोडी इडली आपण खाली काढून थंड करायला सोडून देणार आहोत. तोवर पटकन ओल्या नारळाची दोन मिनिटात चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी सेम कपने अर्धा कप ओल्या नारळाची कापं आणि अर्धा कप भाजलेली डाळ आपण इथे घेतलेला आहे. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं, म्हणजे चटणीला चव आणि टेक्स्चर अगदी परफेक्ट येतं. मिक्सरला काढून घेतलेली आहे दोन्ही जिन्नस. सोबतच यामध्ये एक हिरवी मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडं चिंच घातलंय. चिंचेमुळे थोडी चटपटी चटणी तयार होते, तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि गरजेपुरतं पाणी घालून छान बारीक चटणी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. हवं असेल तर अशी चटणी खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल. आपण याला फोडणी देणार आहोत, म्हणजे चटणी पचायला हलकी जाईल. त्यासाठी फोडणी पात्रात दोन चमचे किंवा अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे.
मोहरी छान फुलली की अर्धा चमचा उडीद डाळ घातलेली आहे. यामध्ये एक लाल सुकी मिरची, पाच सहा कढीपत्त्याची पानं, अगदी पाव चमचा आपण इथे हिंग पूड घातलेली आहे. ही सगळी जिन्नस अगदी मध्यम आचेवर आपण करून घेतलं आहे. असं थोडं झालं की गॅस बंद केला तरीसुद्धा चालू शकेल. थोडंसं वर खाली करून घेणार आहोत आणि ही गरम गरम फोडणी आपण या चटणीवर घातलेली आहे. अशी ओल्या नारळाची अगदी दोन ते तीन मिनिटात तयार झाली तुमची चटणी खाण्यासाठी तयार. आता या पिठाचा तुम्ही छान पातळ पेपर डोसासुद्धा तयार करू शकता, आंबोळीसुद्धा तयार करू शकता. मुलांना डब्याला द्यायचं असेल तर थोडंसं जाड करायचं आहे म्हणजे बराच वेळ ते छान मऊसूत राहतं. तसं हे छान आपण करून घेतलं आहे. छान चटणी घालायची आहे आणि मुलांसाठी, मोठ्यांसाठी, अगदी सगळ्यांसाठीच आवडणारा हा डोसासुद्धा आपला तयार झालेला आहे. म्हणजे या पिठाचा आपण डोसासुद्धा तयार करू शकतो. इडली थोडीशी थंड झाली की सुरीने किंवा हाताने सुद्धा अगदी सहज निघतं, तशी इडली काढून घेतली आहे. बघू शकता किती पांढरी शुभ्र मस्त मऊ लुसलुशीत खाण्यासाठी इडली आपली तयार झालेली आहे. तर पावसा थंडीच्या दिवसांमध्ये तुमचं सुद्धा इडलीचे पीठ असं फर्मेंट होत नव्हतं का? तर ह्या सगळ्या ट्रिक्स प्रमाण वापरून हे पीठ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपले मसाले अगदी वर्षभर मिळतात. आपल्या Cooking ticket marathi मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फक्त हाय मेसेज करायचा म्हणजे तुम्हाला मसाल्यांची लिस्ट आणि फोटो बघायला मिळतील. शिवाय आपले मसाले ॲमेझॉन आणि Flipkartला सुद्धा मिळतात, तिथून सुद्धा घेऊ शकता. आपली वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.